निकालाआधीच अलिबागमध्ये झळकले महेंद्र दळवी यांच्या विजयाचे बॅनर. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा निकालाआधीच गुलाल उडवण्याचा विश्वास. अलिबाग विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्रशेठ दळवी यांच्या विजयाचा जल्लोष निकालाआधीच सुरू झाला आहे. शहरातील ठिकठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली सौ सुनार की एक लोहार की असा उल्लेख असलेले महेंद्र दळवींचे अभिनंदनाचे बॅनर झळकले आहेत. महेंद्र दळवी यांच्यासमोर शेकापच्या चित्रलेखा पाटील आणि अपक्ष उमेदवार छोटम भोईर उभे होते. मात्र अलिबाग आणि मुरुड परिसरात केलेल्या भक्कम विकासकामांच्या जोरावर विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास दळवी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. या विश्वासानेच निवडणूक निकाल जाहीर होण्याआधीच संपूर्ण अलिबाग परिसरात विजयी अभिनंदनाचे बॅनर झळकले आहेत. महेंद्रशेठ दळवी यांना मिळालेल्या जनसमर्थनामुळे मतदारसंघात सकारात्मक लाट असून महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांनी स्थानिकांच्या मनात आपले स्थान कायम ठेवले आहे. सौ सुनार की एक लोहार की या वाक्याद्वारे त्यांच्या कामाच्या प्रभावीपणाचा उल्लेख बॅनरवर करण्यात आला आहे. अलिबाग मतदारसंघात शिवसेनेचा हा जल्लोष निकालानंतर किती प्रभावी ठरेल याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.